आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. घनसावंगी जालना. घनसावंगी तालुक्यातील गुरुपिंपरी गाव येथील मातंग समाजातील अपंग लाचार मुलगी चालण्यास असमर्थ आपल्या आजीसोबत राहण्यासाठी आहे. अशा गुरुपिंपरी येथील रहिवासी आरोपी एकनाथ चव्हाण याने घरात येऊन या अपंग मुलीसोबत वाईट हेतूने हात धरून लगट करण्याचा प्रयत्न केला. मुलीने आरडाओरडा केल्याने आरोपी एकनाथ चव्हाण तेथून पसार झाला. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत विनयभंग व ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु अद्यापही आरोपीस अटक करण्यात आली नाही. आरोपीस तात्काळ अटक करण्याची मागणी घनसावंगी येथील मातंग समाजाच्या विविध संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे व अपंग मुलीला न्याय मिळाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अजय गाडे, घनसावंगी, जालना.
प्रकार घडल्या गेला. आरोपीचे आरोपी एकनाथ मानसिंग चव्हाण याने येऊन माझ्या छातीवर हात घातले गेला. त्याने माझ्या छातीला फिट मिठी मारली. शनिवारी संध्याकाळी सहा वाजता त्याने माझ्या छातीला फिट्ट मिठी मारली. मी मिठी सोडवली. मी मिठी सोडवून मी माझ्या आजीकडे निघाल्यावर तो मला म्हणाला, मी तुला दोन बिस्किटचे पुडे आणि शंभर रुपये दिलेत ना. त्यानंतर त्याने माझे मग छातीची मिठी सोडल्याच्यानंतर त्या माझी आजी उठून उभा राहिल्याच्या नंतर तो तिथून निघू इथून निघून वर सडकावर म्हणजे रस्त्यावर झाला. घनसावंगी पोलीस स्टेशनला आम्ही सोमवारी जाऊन तक्रार दिली होती. मी व माझी आजी आणि माझे चुलते आम्ही चौघा जणांनी जाऊन तिथे तक्रार दिली होती. आरोपी अटक नाही आहे. मला अटक करण्यात यावी अशी अपेक्षा आहे आहे.
दादा, मला सांगा, ही पत्रकार आयोजित परिषद तुम्ही आ- जी आयोजित केली आहे त्याच्या मागचे काय उद्देश आहेत, काय तुमच्या बातम्या आहेत?
प्रथमतः सर्वांना जय संविधान. आणि अ, घनसावंगी या ठिकाणी आम्ही या प्रियंका विलास साबळे या भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे. तर या पत्रकार परिषदेच्या पाठीमागचं कारण असं आहे या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन, घनसावंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन एकूण पंच सत्त्याण्णव दिवस पूर्ण झाले आहेत. तरी या बालकाला, ती एक अपंग आहे, तिला बरोबर चालता येत नाही, उठता येत नाही, अशा बालिकेवर अत्याचार होतोय. ही महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी घटना आहे. एवढी मोठी घटना घडून सुद्धा हे प्रशासन, हे पोलीस प्रशासन, घनसावंगीचे पोलीस कर्मचारी, अंबड जालन्याचे पोलीस कर्मचारी कुठलीही दखल घेत नाहीत. आणि हे एक ही बालिका एक खालच्या जातीचे समजतात हे लोक, एक मातंग समाजाची बालिका आहे म्हणून हे लोक तिच्याकडे दखल घेत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हे लोक काही करू शकत नाहीत. त्यामुळे कुठलाच अधिकारी ह्या बालिकेला न्याय मिळवण मिळन असं कुठलंही कार्य करत नाही. ह्याकरिता आम्ही ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट, आम्ही सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या संघटनेचे, अनेक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ह्या कुठल्याच संघटनेचं हे अधिकारी ऐकत नाहीत, पोलीस प्रशासन ऐकत नाही. आणि जर त्यांना विचारणा केली असता हे प्रशासन उडवाउडवीचं उत्तर देते आणि आम्हाला आता आमच्या पाठीमागं भरपूर काम आहे. जरांगे पाटलाची सभा आहे, जरांगे पाटलाचं उपोषण आहे, जरांगे पाटलाची पदयात्रा मुंबईला जाणार आहे, म्हणून आमचा बंदोबस्त तिकडे लागलेला आहे. ह्या प्रकरणाकडे लक्ष द्यायला आम्हाला वेळ नाही आणि तुम्ही थोडं थांबा असं म्हणून आम्हाला उडाउडीचं उत्तर देऊन ह्या बालिकेला कुठलाही आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. आणि जो काही पुढचा आरोपी आहे हा retire police, retire S P काय जो असेल तो आहे आणि पूर्ण एरियामध्ये, या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्याची ओळख आहे, याचा दबाव आहे, याची दादागिरी आहे. ह्या कारणास्तव तो सर्वांसोबत हातमिळणी करत आहे, म्हणून ह्या बालिकेला न्याय मिळत नाही. मला एवढंच आधुनिक लहुजी सेना यांच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की जर शासनाने, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने ह्या बालिकेची जर दखल घेतली नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यायला वेळ लागणार नाही. पुढचा पाऊल उचलता आम्हाला सुद्धा येते. आम्ही सुद्धा जे काही ते प्रशासन करते, पोलीस प्रशासन विटंबना करते आमच्या समाजावर, आम्हालाही करता येते.
आणि आपल्या पत्रकार पत्रकार बांधवांना माझी एवढीच विनंती की जर या बालिकेला जर न्याय भेटला नाही तर आम्हाला पुढचा पाऊल उचलायला या पोलीस प्रशासनाने, महाराष्ट्र शासनाने भाग पाडू नये ही विनंती आहे. आणि तुमच्या माध्यमातून हा संदेश पूर्ण भारत देशात पोहोचला पाहिजे ही सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती. जय संविधान, जय भारत.
सांगा, काय नेमका हा प्रकार घडलाय, काय सांगाल?
ते शनिवारी सहा वाजता ते आमच्या घरी आला आणि पेलेला होता फुल, दोन बिस्किटच्या पुढे आणि शंभर रुपये माझ्या हातात दिले.
हम्म. हम्म.
मला अपंगाला दान केलं असं मी पोलीसवाला होता, सर्वेच झाली ती त्याच्यावाली. मी त्या त्या त्याच्यावर गेले मी आणि मग मिठी मारली पोरला. मिठी मारल्यावर मग तवा तिथून मौरी मला दुसरी सुभा आली. मग मग आपला जीव बी लटलट कापा लागला. मी उठून उभा राहिले, लिंबाची काडी हातात घेतली, मग ते उठून पळाला.
हम्म, हम्म. बरं, अ, की
चौदा वय, चौदा भरले तिचं. उठून उभा राहता येत नाही का आणि चार बार तर पडत ती उठताना आहे तिच्यावाला. आणि त्याला अटक व्हावा, नाही तर त्याला फाशी व्हावा, एवढंच मन आहे मपल्यावालं.